फळे आता कॅरेट किंवा नगाऐवजी वजनावर खरेदी केले जाणार. सोलापूर सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांकडून येणारे कलिंगड, टरबूज आणि अन्य फळ यापुढे कॅरेट किंवा नगाऐवजी वजनावर खरेदी केले जाणार आहेत. आज पत्रकार परिषदेत मार्केट यार्डातील बागवान व्यापाऱ्यांनी ही माहिती दिली. इतके दिवस कॅरेट किंवा आकारावर या फळांची प्रतवारी करून ती लिलावाद्वारे खरेदी केली जायची. यापुढे किलोच्या दरामध्ये याची खरेदी होणार आहे. खाजगी मार्केट किंवा घरोघरी जाऊन विक्री न करणाऱ्यांनी अशीच पद्धत सुरू करावी, अशी अपेक्षाही यावेळी व्यक्त करण्यात आली.
मी विक्री करणार. ते गुत्त्यावरच जाणार आणि छान माल किलोवरच जाणार आणि ते घेणार पण क्वालिटी माल जो घेतला आमच्या पैसे तिने किलोवरच विकू शकतो आणि जो माल डॅमेज आणि हे घेतलाय तिने ते नगावरच विकणार.
नाही, दुहेरी पद्धत ठेवले ना ते तुम्हाला आणि लोकांना दोघांनाही त्रासदायक ठरणार. एक कुठली तरी पद्धत जरी त्रास होत असला ते कमी भावात विका ना, किलोमध्ये जरी विकताना चांगल्या क्वालिटीचा माल आहे वीस रुपये किलो असेल तर साध्या क्वालिटीचा तर पंधरा रुपयांनी विका ना, पण किलोवरच विका.
इथं हे श्री सिद्धेश्वर मार्केट यार्ड इथले आम्ही फ्रूट विभागातले सगळे आडते आहेत. सध्या आम्ही पत्रकार परिषद घेण्याचे कारण आहे की सध्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक मार्केटमध्ये
काय?
कलिंगड, खरबूज हा माल जे आहे नगावर वजनावर विकताय. तरी आपण आपल्या सोलापुरात आम्ही असं ठरवलं आहे की सोमवारपासून हा माल आम्ही वजनावर काढणार आहे. तरी सर्व शेतकऱ्याला आम्ही कळवू इच्छितो की सोमवारपासून आमच्या सोलापूर सिद्धेश्वर मार्केट यार्डमध्ये आमचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सद चेअरमन माननीय विजयकुमारजी देशमुख यांच्या हस्ते आम्ही सोमवारी हे वजनाचे जे प्रोग्राम आहे त्यांच्या हस्ते आम्ही हे उद्घाटन करणार आहे. तरी आम्ही सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो आणि व्यापाऱ्याला सांगतो की सोमवारपासून आमच्या इथं कलिंगड, खरबूज आणि जे काही फ्रूट आहे जे आमचे मार्केट यार्डाचे पुढचे भविष्यासाठी जे चांगली गोष्ट राहील आम्ही यापुढं ते बदलत राहणार आहे. आणि असं आमच्या संघटनेमार्फत आम्ही सगळे बैठक घेऊन हे ठरवलेलं आहे. कारण पुन्हा पुन्हा आणि बाकीचे जे मोठे सिटीमध्ये वजनावर चाललं आहे आणि त्यामुळे आमच्या मार्केटच्या आवकवर मोठा परिणाम झाला आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांची हेच ओरड होती की तुम्ही वजनावर का करत नाही. तरी आम्ही सगळ्या शेतकऱ्यांची बाजू घेऊन यांचा विचार करून आणि आमच्या सोलापूरची मार्केट कमिटीची आवक वाढावं आणि आमचा व्यापार वाढावा आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे उत्पन्न वाढावं यासाठी आम्ही सगळे एकत्रित होऊन आम्ही हे निर्णय घेतलेले आहे. तरी आम्ही सगळे शेतकऱ्यांना परत एकदा आवाहन करतो की सोमवारपासून मार्केट वजनावर चालू होणार आहे, तरी सोलापूर माल घेऊन यावं आणि आम्हाला चांगली सेवा करायची संधी द्यावं. आणि ह्यापुढे आम्ही आतापर्यंत जे चांगली सं व्यापार केलेला आहे, आमचे चाळीस पन्नास वर्षाचा इतिहास आहे, शेतकऱ्यांचा विश्वास आम्ही जिंकलेलो आहे आणि यापुढेही आम्ही शेतकऱ्यांचा विश्वास जिंकू असा आमचा एक हे आहे. तर एवढे आमचे पत्रकार परिषद घेण्याचे कारण होतं.
सोलापुरात सगळा येणारा माल फळा फळांचा तो किलोच्या भावात तुम्ही त्यांच्याकडनं विकत घेणार.
नाही, शेतकरी आमच्याकडे माल अडतेला लावत आहे.
हा
तर कसं आहे, डाळिंब जसं पहिले वजनावर गुत्त्यावर विकत होतो आणि कॅरेटवर विकत होतो, तर ते पुण्या इकडे तिकडच्या मार्केटमध्ये वजनावर चालू झाल्यावर आमच्या मार्केटला जेव्हा परिणाम झाला तर त्यांनी त्यावेळेस निर्णय घेतलो की आम्ही पण वजन वजनावर चालू करायचं.
हा बर.
तर आता दहा वर्ष झाले आम्ही वजनावर चालू केलेलं आहे आणि त्याचा चांगला आम्हाला प्रतिसाद मिळालेला आहे. आणि महाराष्ट्रामध्ये आमच्या डाळिंबबद्दल म्हणा, कांद्याबद्दल म्हणा, टमाटा हे जे फळ
नाही, ते भाज्या झाल्या. तुमचं आता फळाच्या बाबतीत आहे का सगळ्याच जिन्साबाबत आहे?
नाही आमच्या फळाच्या बाबतीत आहे.
हा, मग फळाचं बोला पुष्कळ.
सीताफळ सीताफळ पण पहिले गुत्त्यावर जात होतं, कॅरेटवर, तर ते पण वजनावर चालू केलेलं आहे.
बर. आता नवीन ह्याच्यात काय तुम्ही वजनावर काय काय घेणार?
कलिंगड आणि खरबूज आता आम्ही हे वजनावर चालू केलेलं आहे. याच्या आधीच आम्ही सीताफळ चालू केलेले होते आणि त्याचा पण प्रतिसाद चांगला मिळाला आम्हाला.
बर. मग आता अडचण कुठे आहे?
ही जे अगोदर कॅरेटवर विकत होते.
अडचण कसं आहे, शेत आता शेतकरीचं नेहमी आम्हाला विचारणा होती तर मग वजनावर का करत नाही?
बर.
काही पण जे पहिलेपासून जे प्रथा आहे ते मोडायच्या म्हणले तर सगळ्यांना विश्वासात घेऊन हे कार्य करावं लागतं. तर आम्ही सगळ्यांना विश्वासात घेतलं व्यापाऱ्यांना, जे माल आमच्या खरेदी करणार आहे त्यांच्याशी आम्ही समजे चर्चा करून आम्ही ह्या निर्णयावर पोहोचलेलो आहे की सोमवारपासून कलिंगड खरबूज आम्ही व्यवस्थित
आणि लोकांना कसं विकणार मग?
व्यापारी आमच्याकडनं जे व्यापारी माल घेतात, जे लोकल मार्केटमध्ये सिटीमध्ये जे विक्री होत आहे, आता त्यांनी त्याच्या पद्धतीने विक्री करेल किंवा वजनावरच होईल. आता आपण गुलबर्गा गेले, मुंबई गेले, पुणा गेले तर सगळीकडे वजनावरच व्यापार होत आहे.
हा हा
आता आम्ही जेव्हा वजनावर विकू तेव्हा व्यापारी पण वजनावरच विकेल आणि थोडा जरा बदलाव येणार. म्हणजे कसं आहे आता,
नाही, विकेल नाही, काहीतरी निर्णय घ्या ना तुम्ही. तुम्ही सुद्धा ते तेही सांगितलं पाहिजे ना की विकताना सुद्धा जर वजनावर घेतलं तर वजनावर विकू द्या ना, तुम्ही नगावर घेतलं तर नगावर विकू द्या.
हा आम्ही सांगू की.
साहेब साहेब याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, जो एक नंबर माल येत आहे, क्वालिटी माल येत आहे, आजपर्यंत पुणे मुंबई जागेवर माल चाललाय शेतातून, सोलापूरला दोन नंबर तीन नंबर माल येतोय. एका दुक्का शेतकरी पण जो व्यापारी गेला नाही त्यांचा माल सोलापूरला येतोय. मग हा सर्व गोष्टीचा आम्ही विचार करू ना आम्ही निर्णय घेतला बाबा आपण पण किलोवर करू आणि जो एक नंबर माल आहे ते काट्यावर होणार आणि जो माल डॅमेज.
पत्रकार परिषदेस बागवान व्यापारी संघटनेचे अध्यक्ष फैयाज बागवान, सोहेब बागवान, मतीन बागवान आदी उपस्थित होते.